शरदरावांबद्दल बोलायचं झालं तर त्यांचा कायद्यावर चांगला अभ्यास आहे आणि मी त्यांना त्यांच्या उर्वरित काळासाठी शुभेच्छा देईन. त्यांना अजून काही भविष्यातले स्वप्न असतील ते त्यांचे नक्कीच या निमित्ताने साकार होतील. आज बऱ्याच समाजसेवकांचे आणि सामाजिक संस्थांचे आज सत्कार या ठिकाणी केले. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर हा समाज हा समाजसेवकांचा आणि आपल्यामधल्या प्रत्येक माणसाच्या कार्य कर्तृत्वावर आधारलेला आहे, उभा आहे आणि प्रत्येकाची जबाबदारी असते. म्हणजे जसं बघा तुम्ही, सूर्य जसा दिवसा प्रकाश देतो, सूर्य जसा दिवसा प्रकाश देतो, तर एकदा सूर्याने सांगितलं की रात्रीच्या वेळेस प्रकाश कोण देणार, तर एक दिव्याची ज्योत आहे ती पुढे आली, ती म्हणे मी सूर्य इतका प्रकाश देणार नाही, पण माझ्या घराला उजेड पडेल एवढी ज्योत मी नक्की प्रकाशित करेल. असं प्रत्येक माणसामध्ये एक कामाची ज्योत असते, त्यांनी ते प्रज्वलित करायचे असते आणि प्रकाशित करायचं असतं. ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज इथं ए पी I साहेब बसलेले आहे, ते त्यांच्या पद्धतीने गावात काम करत आहेत. गेल्या दोन तीन वर्षांपासून ते आपल्याला गावाला एक प्रकारे संरक्षण देत आहे. खरं बघायला गेलं तर तुमच्या माझ्या प्रत्येकामध्ये एक पोलीस दडलेला असतो, एक पत्रकार दडलेला असतो, एक समाजसेवक दडलेला असतो. आपण फक्त तो जागृत करत नाही एवढा आपला विषय आहे. यामुळे आजपासून आपण ज्या लोकांना सत्कार येतं सत्कारित केलं, सन्मानित केलं, त्यांच्यापासून आपण खऱ्या अर्थानं प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपल्यातल्या समाजसेवकाला जागं केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने समाजासाठी काम करण्याची गरज आहे. हे सत्कार हे खऱ्या अर्थाने तुम्हाला काम करण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी असतात. या सत्काराचं जेवढं महत्त्व आहे तेवढा काटेरी मुकुट आहे. यापुढे अधिक वेगाने काम करणं खूप आवश्यक आहे, खूप गरजेचं आहे. या सर्व पुरस्कार्थींना, सन्मानार्थींना, ज्या विद्यार्थ्यांचे सत्कार होत आहे, ज्यांनी काही उत्कृष्ट काम केलं त्यांचा सत्कार होत आहे, या सर्वांना मी शुभेच्छा देईन. त्याचप्रमाणे शरद भाऊ लोकरे यांना देखील यांच्या कार्यासाठी, यांच्या संस्थेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.